हा नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे marathi darshan. आपण यापूर्वी नामदेवांवर जो ग्रंथ लिहिला गेला महानामा, ज्यात अनेक अभ्यासकांचे विविध विषयावरचे लेख आहेत, विशेषतः सचिन परब आणि श्रीरंग गायकवाड यांनी दोन हजार बारा मध्ये त्याचं प्रकाशन केलं आणि त्या समारंभात मी उपस्थित राहिल्याचा उल्लेख मी केला आहे. तर एक आणखी पुस्तक दोन हजार अठरा मध्ये वाचायला मिळालं मला, नितीन सावंत. मी परभणीला गेलो होतो तेव्हा त्यांनी मला बहुतेक हे भेट दिलं होतं. त्याचं शीर्षक आहे स्त्रीदास्य मुक्तीचा अनन्य साहित्य साहित्यिक आविष्कार संत जनाबाई. म्हणजे जी जनाबाई स्वतःला नामयाची जनी म्हणते आणि नामदेवाचं जे काही वर्णन आहे, कीर्तनाचं जे स्वरूप आहे ते आपल्याला जे माहीत झालं ते जनाबाईमुळं. तर ही जनाबाई परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड या गावची आणि त्याही गावात मी साधारणतः पंधरा वीस वर्षापूर्वी गेलो होतो. तिथे जनाबाईचं मंदिर आहे आणि त्या गावात अगदी शेवटी जनाबाई ज्या जातीतली होती त्या जातीचे लोक राहतात. तिचा उल्लेख काही अभ्यासकांनी केला आहे. राजा ढाले यांनी एक लेख या विषयावर लिहिला होता जनाबाईवर आणि ती गोपाळ महार नावाच्या जातीतली होती असं सिद्ध केलंय. अनेक अभ्यासकांनी, दलित साहित्यिकांनी सुद्धा त्याला दुजोरा दिलाय. तर अशा तऱ्हेने अस्पृश्य मानल्या गेलेल्या जातीतल्या जनाबाईला आपल्या घरात आश्रय देणारे नामदेव महाराज किती महान असतील. नरसी नामदेव हे त्यांचं जे गाव आहे, जन्मगाव, त्या ठिकाणी त्यांचं घर सुद्धा आहे. ते मी अनायसे पाहिलं, दोनदा मला पाहण्याचा योग आला. आता तो परिसर लहान आहे, कारण कदाचित पूर्वी मोठा असेल. आणि त्या घराला लागूनच काही अंतरावर नरसिंहाचं मंदिर आहे, ते सुद्धा मी पाहिलं. त्यावर आपण चर्चा करू. नरसिंह बामणी, नरसिंह नामदेव या गावावर एखादा भाग जर घेता आला तर पाहूया. आता या पुस्तकाचा थोडक्यात परिचय करून देतो. हे नितीन सावंतांनी लिहिलेलं पुस्तक आहे. नितीन सावंत हे फुले आंबेडकर चळवळीतले फार मोठे कार्यकर्ते आणि लेखक आहेत आणि अलीकडे ते कीर्तनकार म्हणून प्रसिद्ध आहे. विमल कीर्ती, आपलं धर्मकीर्ती या नावाने ते कीर्तन करतात, वारकरी पद्धतीचे कीर्तन करतात आणि तसा त्यांचा परिचय आहे. आणि सोबतच त्यांनी वारकरी संतांवर लेखन सुद्धा केलंय. त्यातलं हे एक महत्वाचं पुस्तक आहे. तर यात त्यांनी सुरुवातीला थोडी भूमिका मांडताना काही तक्रारी केल्या आहेत. तक्रारी अशा की बहुतेक पुरोगामी लोक जे आहेत ते लोक ह्या संत वाङ्मयाकडे दुर्लक्ष करतात, ते भक्ती संप्रदायाकडे संशयाने पाहतात. कारण बाबासाहेब आंबेडकरांची अपेक्षा अशी होती की जे विचार, क्रांतिकारक विचार साडेसातशे वर्षापूर्वी मांडले गेले ते जातीयंताच्या दृष्टीने फार महत्वाचे होते. त्या जातीयंताची खंत नामदेवांनी व्यक्त केली, तशी अनेक गोरा कुंभारांनी व्यक्त केली, अनेक संतांनी, अगदी सेना न्हावी यांनी सुद्धा व्यक्त केली. तर तशा तऱ्हेने जर तुम्हाला जातीहीनतेची खंत तुमच्या मनात आहे तर तुम्ही जाती अंताकडे वळायला पाहिजे होतं. पण आपण विवी कोलतींच्या पुस्तकामध्ये मराठी संतांचे सामाजिक कार्य या पुस्तकामध्ये पाहिलं की ज्ञानेश्वरांचा प्रभाव हा वारकऱ्यांवर खूप असल्यामुळे चातुर्वर्ण्याचं समर्थन ते करतात.
किंवा वेदांचंही समर्थन करतात बरेचदा. एकीकडे जो विठोबा सर्वांना सामावून घेतो त्या त्या विठोबाचं अगदी वेगळं रूप मांडणारा वैदिकांचा प्रभाव जो धोंडा महाराज देगलूरकर असतील, प्रामुख्याने विष्णुबुवा जोग, नंतरच्या काळात सोनोपंत दांडेकर, नंतर धोंडा महाराज देगलूरकर किंवा आता जी मंडळी त्यांची नावं घ्यायची गरज नाही, ती काही इतकी मोठी नाही आहे. पण या सर्वांनी विठोबा हा वैदिक आहे असं सांगण्याचा प्रयत्न सातत्याने केलेला आहे. आणि मग त्यासाठी पुरुष सूक्त कसं म्हटलं जातं पंढरपूरच्या मंदिरात, आणि त्या चातुर्वर्ण्याचं समर्थन आहे पुरुष सूक्तामध्ये. वेदाचा जो दहावा मंडल आहे त्यातला तो भाग आहे. अशा तऱ्हेने वैदिकीकरण तर झालेलंच आहे विठोबाचं, पण ब्राह्मणीकरण सुद्धा झालंय. अशा काळामध्ये जे पुरोगामी लोक आहेत ते विठोबाला आपला मानत नाही. एक वर्ग असा आहे त्याला बुद्ध मानणारा, पण त्यांचा उद्देश वेगळा आहे, त्यांना हक्क सांगायचा फक्त, म्हणजे जसं इस्टेटीमध्ये हक्क सांगणारे लोक असतात तसे ते आहेत, त्यांना काही विठोबाला स्वीकारायचं असं ठामपणे म्हणता येत नाही. म्हणून या ठिकाणी एक तक्रार नितीन सावंतांनी केलाय. ते असं म्हणतात की ब्राह्मणांनी या सर्व स्त्रियांचं ब्राह्मणीकरण केलं, त्यांना दैवत बहाल केलं, दैवत्व बहाल केलं. खंडोबा, भैरोबा, विठोबा, ज्योतिबा, म्हसोबा, जाकाई, जोकाई, मरियाई, मेसाई या सर्व बहुजन महापुरुषांचं ब्राह्मणीकरण झालंय असं ते म्हणतात. तर त्यातून आपण त्यांना बाहेर काढलं पाहिजे. नितीन सावंतांचं असं म्हणणं आहे, ब्राह्मणांना टक्कर देणारे इतिहास पुरुष स्त्रिया आपल्या आहेत, त्यांची मांडणी झालीच पाहिजे अगदी. आणि असेच मध्ययुगीन भारतात ब्राह्मणी व्यवस्थेला टक्कर देण्याचे कार्य संत जनाबाईंनी केलं होतं. प्राचीन भारतात निर्वृती तर मध्ययुगीन भारतात संत जनाबाई. म्हणजे अगदी वैदिक साहित्याने विनाशाची देवता म्हणजे निवृत्तीचा उल्लेख केला, तिच्यापासून तर जनाबाई जिच्याकडे दुर्लक्ष झालंच आहे, तिच्याबद्दल विकृत माहिती उपलब्ध आहे, तर तिच्याबद्दल इथे नितीन सावंत बोलतात. संत जनाबाईवर चोरीचा खोटा आरोप करून चाळीस ब्राह्मण धावून गेले होते, म्हणजे त्या किती मोठ्या धाडसी होत्या हे लक्षात येते असं ते म्हणतात. त्यांनी अनेक देव, तीर्थक्षेत्रे, व्रतवैकल्ये, यज्ञयाग नाकारले होते, पण ब्राह्मण कोण्या ना कोणत्या मार्गाने बदनामी करतच होते. अशा महान स्त्री नेतृत्वाला आपण ब्राह्मणी छावणीकडेच सोडून देणार का, असा एक प्रश्न नितीन सावंतांनी विचारलाय. त्यांच्यावर सुयोग्य लिखाण होऊन त्यांची चरित्रात्मक पुनर्मांडणी व्हायला नको का? डोईचा पदर खांद्यावर घेऊन लोक लढा उभारणारी जनाई आजही स्त्रियांसाठी प्रेरणादायीच आहे. ही स्त्री समतेची इतकी पक्की नेणू बाळ नेणीव बाळगून आहे की मी समता प्रस्थापित करण्यासाठी बदनाम होणार असेल तर तेही पत्करायला तयार आहे. हे आजच्या युगात ही क्रांतिकारक स्त्री पाऊल आहे. तिचे बघणे भौतिक अंगाने समतावादी आहे, म्हणून ती भौतिक जीवनातील अस्पृश्यतेला समतेच्या नेणीतून प्रश्न विचारते की चोखोबाच्या स्पर्शाने देव वाटतो. स्त्री जन्म म्हणून न व्हावे उदास. म्हणजे एखादी स्त्री आपल्याला दोष देत असेल की मी उगीच स्त्रियांच्या जन्मात आली, पण जनाबाई म्हणते असं काही उदास होऊ नका. म्हणजे स्त्री मुक्तीचा पाया रचणारी जनाबाई ही अशा तऱ्हेने आपल्या सगळ्यांसाठी खऱ्या अर्थाने प्रेरणादायी आहे. तर एवढा मोठा संदेश ज्ञानोबानी जनाबाईंनी दिला असं या ठिकाणी म्हणतात. तर अशा तऱ्हेने जनाबाईचं जे मोठेपण सांगण्याकरता हे ते प्रस्तावनेतला भाग आपण सांगितला, तर पुढे ते आणखी जनाबाईचे चरित्र सांगतात. तर ह्या जनाबाईच्या चरित्रामध्ये त्यांनी काही गोष्टी सांगितल्या, त्याचा थोडक्यात उल्लेख या ठिकाणी करतो. भारतीय स्त्रीला वैदिकांच्या कैदेत डांबून ठेवणाऱ्या गुलामीच्या शोषणातून मुक्त करायचे असेल तर संत जनाबाई सारख्या विद्रोही स्त्रियांचे चरित्र कार्य लोकांसमोर आलं पाहिजे. संत जनाबाई ह्या आजच्या स्त्रियांसाठी खूप चांगल्या प्रेरणेचे प्रतीक होऊ शकतात, अशी प्रतीके आपण उभी केली पाहिजेत. संत जनाबाईंचा समग्र अभंगगाथा स्वतंत्र रूपाने प्रकाशित होत आहे. त्यात त्यांनी जे स्त्री जन्म म्हणून न व्हावे उदास असं जे वाक्य वाटलं आहे, तर त्याबद्दल ते म्हणतात, मध्ययुगीन भारतात समस्त स्त्री जातीला दिलासा देणारे स्त्री नेतृत्व म्हणजे जनाबाई होत. रक्ताची सख्खे कुणीही नसताना कुणाची तरी माऊली, कुणाची तरी पाठराखीण, कुणाची तरी पालन करती, अशा अनेक भूमिकांमधून आपला अमिट ठसा लोकमनावर उमटवून गेलेली ही जनामाय, त्यांनी जनाबाय माय शब्द वापरला. कुणाच्याही बापाला न घाबरता भर बाजारात कंबर कसून लोक प्रबोधन करणारी विद्रोही स्त्री, भारतातली पहिली विद्रोही स्त्री लेखिका, कवयित्री, चरित्रकार जनाई होत. जिची प्रेरणा घेऊन अनेक पिढ्या फुलल्या भरल्या, जिने स्त्रियांना प्रबोधनाची वहिवाट करून दिली, जिने स्त्री जातीला जगण्याचा नवा मूलमंत्र दिला, ती वारकरी नेतृत्व जना. तुझी रान रणकी हो तुझे मडे बसो, म्हणजे विठोबाला शिव्या देणारी, अरे विठ्या विठ्या मूळ मायेच्या कार्ट्या, तुझी रान रणकी झाली जन्म सावित्री लीला व्याली वगैरे वगैरे, अशा तऱ्हेने संतापाने विठोबाशी भांडण करणारी जनाबाई, अशी कोणतीही संत आपल्याला सापडत नाही. तर अशी जी आहे ती देव श्रमातच असतो असं तिने म्हटलंय. आपलं काम हा ईश्वर, हाच ईश्वर असा संदेश तिने दिला. यज्ञ याग कर्मकांड जपजाप्य होम हवन म्हणजे देव नव्हे तर दळिता कांडिता तुझं गाईन अनंता, म्हणजे मी वेगळं तुझं पूजन करणार नाही. जसं बसवण्णांनी जी कायकवे कैलास ही संकल्पना मांडली की आपण जे काम करू त्याच्यावरच कैलास आहे, तुम्हाला वेगळ्या कैलासाच्या दर्शनाला जायची गरज नाही. किंवा त्यांनी इष्टलिंगाची संकल्पना मांडली की तुमच्या शरीरावरच जर इष्टलिंग असेल तर तुम्हाला लिंग पूजा करायचीही गरज नाही. तोच विचार नंतरच्या सगळ्या संतांनी मांडला. आणि आपण जे जे काही करतो त्यातच तुझी सेवा आहे, की जे जे काही करतो देवा ते ते सेवा समर्पे समर्पे असं तुकाराम महाराज म्हणतात. किंवा सावतामाळ्यांनी म्हटलं की कंदमुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा लसूण कोहळा अवघा पांडुरंग गोळा. म्हणजे पंढरपुरापासून अवघ्या पस्तीस किलोमीटर असलेल्या अरणभेंड या गावी सावता महाराज राहत होते, पण ते पंढरपूरला जात नव्हते. आज अशी परिस्थिती आहे की लोक पंढरपूरला जाण्यापूर्वी सावता महाराजांच्या या समाधीचं दर्शन पहिल्यांदा घेतात. म्हणजे पंढरपूरला जाणं किंवा देवाची पूजा करणंच काही आपलं ध्येय नाही, तर आपण जे काम करतो त्यातच देव आहे असं म्हणणारा हा जो संतांचा वर्ग होता त्यात जनाबाई होत्या. न स्त्री स्वातंत्र्यम अर्हती असं मनुस्मृतीने म्हटलंय. तर इथे ही माय माऊली काय म्हणते, कुणाला मनगटावर तेल घालून काय बोंबलायचे असेल ते बोंबला, मी माझे प्रबोधन करणार, मी माझं मत सांगत राहणार. अशी बिनधास्त स्त्री जी आपल्याला सापडते जनाबाईमध्ये, स्त्रीत्वाची भावना, स्त्री मुक्तीची भावना, स्त्रीवादाचं मूळ आपल्याला सापडते जनाबाईच्या अभंगामध्ये. त्याचा उल्लेख या ठिकाणी करताना त्यांनी एक महत्वाची तक्रार केली आहे. हल्ली स्त्री चळवळीला फार बहर आलाय, स्त्रियांचा हुंकार आता टाहो झालाय, स्त्रियांचा विद्रोह म्हणत रस्त्यावर येत आहे. या हल्लीच्या स्त्री चळवळीवाल्यांना तरी जनाबाईची आठवण होते का? म्हणजे सगळ्यांनी जनाबाईचा विसर कसा पडला आहे असं ते तक्रार करतात. नाही, जनाबाई तर स्त्री विद्रोहाच्या जनक होत्या, त्या स्त्रीवादी चळवळीच्या जनक आहेत. सब संतो की काशी है जनी असं म्हणत आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा महाराष्ट्राच्या बाहेर कबीर मनावर उमटवणाऱ्या जनाबाईचा अधिकृत फोटो सुद्धा महाराष्ट्रात नाही. अजूनही जनाबाईचं चित्र नाही. वारकरी परंपरेतली पहिली विणेकरी जनाबाईला मानलं जातं. आज भटाळलेले विषमतावादी कीर्तनकार स्त्रियांना वीणा घेऊन उभे राहू देत नाहीत, की किर्तन करू देत नाहीत. चार दोन लेखक साहित्यिक सोडल्यास जनाबाईवर फारसे कोणी लिहिलेले नाही. म्हणून आज व्हॉट्सअप फेसबुकच्या जमान्यात आमची जनाबाई टिकायला पाहिजे. यंत्रयुगात तिचे पुनरुज्जीवन व्हायला हवे. इतिहासाचे पुनर्लेखन आणि पुनर्मांडणी करताना संत जनाबाईला सोडून कसे चालेल? ती आधीच एका अनाथ एखाद्या मोठ्या जातीत जन्मलेली असती तर तेल मीठ लावून मोठी केली गेली असती. संत जनाबाईच्या अभंगाचा स्वतंत्र गाथा नाही, तिच्या विचारांची पुनर्मांडणी नाही, नामदेवाच्या नरसीत जना नाही. महत्वाची गोष्ट, नामदेवाच्या नरसी या गावात, ज्याला नरसी नामदेव आपण, तिथे जनाबाईचं काही ठिकाण नाही. आणि सगळ्यात वाईट गोष्ट आहे की नामदेव गाथात जनाबाईच्या अभंगाचा समावेश नाही. म्हणजे नामदेव गाथेत अनेकांचे अभंग आहेत, नामदेवांच्या प्रभावातले, त्यांच्या कुटुंबातल्या लोकांचे अभंग आहेत, पण जनाबाईचा अभंग नाही. म्हणजे इतकी दुर्लक्षित ती का झाली असावी, किंवा अस्पृश्य जातीत जन्मली म्हणून काय, असा एक संताप त्यांनी व्यक्त केला आहे. आणि तिथे पुढे ते पुन्हा आपल्या ते परभणी जिल्ह्यातले असल्यामुळे त्यांनी फार चांगली माहिती दिली आहे की संत जनाबाईचा जन्म परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेडचा, गंगाखेड गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर वसलेले तालुक्याचे ठिकाण आहे. कोण्याही काळात या परिसरात लक्ष द्या, हा भाग दुष्काळी दिसतो. मातीच्या रंगाची काळी माणसे आणि भकास दिसणारी त्यांची उदार शेते. कोणत्याच काळात चांगला राजाश्रय नाही असा हा प्रदेश. जग चंद्रावर मंगळावर गेले, गंगाखेडात मात्र आज कुठे डांबरी रस्ते होत आहेत. जनाबाईबद्दल गंगाखेडच्या लोकांना काही विचाराल तर ते जनाबाई आमच्या गंगाखेडच्या होत्या एवढं म्हणण्यापलीकडे तिच्याबद्दल काही बोलू शकत नाही. पण त्यालाच एखादा हिंदी चित्रपटातल्या नटीची माहिती विचारतो, लगेच सांगतो. थोडक्यात काय, तर जनाबाईच्या मराठवाड्याने जे जपायचे आहे ते जपले नाही. मी मराठवाड्याचं सुद्धा दुर्लक्ष झालाय. अशा तऱ्हेने जनाबाईबद्दल माहिती देताना पुढे नितीन सावंत म्हणतात. गंगाखेडच्या दमा आणि करुंड या जोडप्याला नावारूपाला आलेली ती जना होय. दमा आणि करुंड यांच्या पोटी जनाबाईचा जन्म झाला. पूर्वीच्या काळी मुलं वाचत नसेल तर पहिले मूल देवाला सोडण्याचा प्रघात होता. अशाच एखाद्या कारणावरून दमा आणि करुंड यांनी जनाबाईला पंढरपुरात विठ्ठल चरणी अर्पण केले असावे. त्या पंढरपुरात हरवलेल्या जनाईच्या तोंडून बोबडे बोल निघताना आपले वडील दमा सांगताना लोकांनी तिला दामा शेट्टीच्या घराकडे देऊन सोडले असावे, अशा असा एक अंदाज त्यांनी व्यक्त केला. पण काही असो, जनाबाई हा स्वतःचा भार विठ्ठलावर टाकून मला कुणीच नाही असे म्हणतात. त्या अनाथ होत्या एवढेच. अलीकडल्या काळात संतांच्या जातीकडून त्यांना जातवार वाटून घेण्याचा सपाटा मोठ्या प्रमाणात चालू आहे. जातीचेच कीर्तनकार बोलून जातीच्याच संतांचा अभंग घेणारे सप्ताह देखील चालू झाले आहेत. या वादात जनाबाई सापडणार नाही कशावरून, म्हणजे अशा तऱ्हेने तिच्याकडे दुर्लक्ष आजच्याही लोकांनी केलंय. अलीकडल्या काळात जनाबाई आमच्याच जातीची हा दावाही सुरू केला, काही लोकांनी आमच्या जातीची म्हटलंय, परंतु समकालीन पुरावे आणि खुद्द जनाबाईच्या अभंग या जातीचा उल्लेख नाही. संत चोखोबारा यांना विठ्ठल मंदिरात न येऊ देणाऱ्या काळात जनाबाई सहजरित्या कितीतरी वेळा विठ्ठल मंदिरात जाऊन येत असत, म्हणजे त्या अस्पृश्य नव्हत्या असं यांना सुचवायचं आहे. यामुळे तर त्यांच्यावर विठ्ठलाचे दागिने चोरल्याचा आळ ब्राह्मणाने घेतला होता. विठ्ठल मंदिरात जाण्याचा अधिकार असल्याशिवाय जनाबाईवर चोरीचा आरोप कसा करता येईल? आणि ज्या अर्थी जनाबाई मंदिरात जात होत्या त्या अर्थी त्या अस्पृश्य मानल्या गेलेल्या कोणत्याही जातीच्या नव्हत्या हे सिद्ध होते, असं एक मत नितीन सावंतांनी म्हटलंय. उलट ब्राह्मण जनीला शिंप्याची जनी म्हणत असत. जनाबाई स्वतःला दासी म्हणतात, अस्पृश्य नव्हे. त्या स्वतःला कुठल्या जातीच्या रकान्यात बसवत नाहीत. म्हणून सर्व संतांमध्ये सहजरित्या वावरणाऱ्या जनाबाईची जात शोधणं हे मूर्खपणाचं आहे असं यांचं मत आहे. संत जनाबाईचे कार्यकर्तृत्व जातीच्याही पलीकडे आहे. पुढे मग जनाबाई ह्या सगळ्या कष्टकरी लोकांना प्रेरणा कशी देते आणि जनाबाई या नामदेवापेक्षा सात आठ वर्षांनी मोठ्या होत्या ही माहिती या ठिकाणी दिली आहे. आणि मग नामदेवचे आईवडील जेव्हा पंढरपूरला गेले यात्रेत तेव्हा त्यांना जना सापडली किंवा कोणीतरी दमा यांच्या पालावर नेऊन घालण्याची दामा यांच्या पालावर जना आणली आणून दिली असावी असा एक तर्क त्यांनी मांडलाय. तर अशा तऱ्हेने त्या पाच सहा वर्षाच्या होत्या तर तेव्हा दोन तीन वर्षांनी नामदेवाचा जन्म झाला. म्हणजे नामदेवाचा जन्म, त्यांचं बालपण हे जनाबाईंनी पाहिलं होतं असं ते म्हण, नामदेवाचं हसणं खेळणं बालपण पाहिलं, यातले अनेक उल्लेख हे जनाबाईच्या अभंगात आढळतात. सुरुवातीला संत नामदेव यांचे कुटुंब नरसीत होते. दामा शेट्टी हे हिंगोली जिल्ह्यातल्या नरसीचे होते. याच नरसी जनाबाई आणि नामदेवाचे बालपण गेले होते. नामदेवाच्या औंढा नागनाथाच्या मंदिरात विसोबा खेचर नामक लिंगायत समाजाच्या धर्मगुरूने जर सगुण भक्तीचा उपदेश केला तेव्हा नामदेव मूर्तीतला देव सोडून पंढरपुरात राहून जाऊन राहायला लागले.
नामदेवाचे लग्नही नरसीतच झाले होते. या कारणाने सर्व कुटुंब नरसीत राहत असत. परंतु नामदेवाने आपल्या कुटुंबाकडे लक्ष देणे कमी केल्यामुळे नामदेवाच्या आईने नामदेवांना खूप समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु नामदेवांनी ऐकले नाही. शेवटी कुटुंबाचा नाईलाज झाला व नामदेव कुटुंबीय पंढरपुरात स्थायिक झाले. निदान आपला मुलगा आपल्या डोळ्यासमोर राहील अशी या मागची भावना होती. अशा तऱ्हेने मग अं, नामदेवाबद्दल त्यांनी विस्ताराने लिहिलंय. आणि त्या कुटुंबात, जनाबाई या कुटुंबात राहिल्या नामदेवाच्या, त्यात साधारणतः चौदा सदस्य होते आणि पंधराव्या सदस्य जनाबाई होत्या. आणि जनाबाईचे जे अभंग आज उपलब्ध आहेत, तीनशे अठ्ठावन्न अभंग उपलब्ध आहेत. आणि त्यांच्यावर मग एक सुहासिनी इर्लेकर नावाच्या बीडच्या मराठीच्या प्राध्यापिका होत्या, त्यांनी संशोधन केलं, त्यांचं पुस्तक मात्र उपलब्ध आहे. तर जनाबाईंनी जो एक अभंग लिहिला तो अतिशय प्रसिद्ध आहे विठोबाबद्दलचा. विठो माझा लेकूरवाळा, संगे गोपाळांचा मेळा, निवृत्ती हा खांद्यावरी, सोपानाचा हात धरी, पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर, गोरा कुंभार मांडीवरी, चोखा जीवा बरोबरी, बंका कडेवरी, नामा करांगुळी धरी, जनी म्हणे गोपाळा करी भक्तांचा सोहळा. म्हणजे हा लेकूरवाळा जो विठोबा आहे त्याचं चित्र आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतं. ते चित्र जनाबाईच्या अभंगावर तयार झालंय. आणि पुढे जनाबाईंनी कीर्तनाबद्दल जे वचन म्हटलंय ते इथे दिलंय. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग, जनी म्हणे जनी म्हणे ज्ञानदेवात म्हणा तुम्ही अभंग. जनाबाई नामदेवा ज्ञानदेवाला म्हणते की तुम्ही अभंग म्हणा. ऐसा एळकोट केला जनी म्हणे विठो मेला, तव सुळाचे झाले पाणी धन्य म्हणे दासी जनी. एक चमत्काराची कथा आहे. देव बाटविला त्याने हसे जनी गाई गाणे. तर जनाबाईचा अतिशय प्रसिद्ध जे अभंग आहे गाजलेला, पक्षी जाय दिगंतरा बाळकाशी आणि चारा, घार हिंडते आकाशी चित्त तिचे पिल्लापाशी, माता गुंतली कामासी चित्त तिचे बाळापाशी, वानर हिंडे झाडावरी पिली बांधुनी उदरी, तशी आमासी विठ्ठल माये जनी वेळोवेळी पाय. विठ्ठल ही आमची आई आहे, अशा प्रकारचं त्यांचं जे म्हणणं आहे ते या ठिकाणी दिलंय. बरेच अभंग दिलेले आहेत. खरं म्हटलं म्हणजे हे पुस्तक मुळातून वाचलं पाहिजे आपण आणि त्यातून जनाबाईचं चरित्र लोकांपुढे आणलं पाहिजे. त्यांचं अतिशय प्रसिद्ध जो अभंग आहे जनाबाईचा, न लगे वैकुंठ न छाचू कैलास, म्हणजे आम्ही कैलासाला जाऊ इच्छित नाही, वैकुंठही आम्हाला नको आहे, सर्वस्वी आस विठोबाशी. ज्या तऱ्हेने नामदेवाने विठोबाचं महत्व आपल्या अभंगातून सांगितलं, अशाच तऱ्हेने जनाबाईंनी विठोबाचं महत्व सांगितलं. त्या विठोबाचं जे महत्व जे वाढलं आहे ते सुद्धा अशा तऱ्हेने पूर्ण भारतभर पोचलं. कारण कबीर, संत कबीर यांनी जनाबाईचा उल्लेख केलाय. जनी जनी सब कहे कुछ कहे नामदेव की दासी, कहत कबीर सुनबाई साधो जनी संतो की काशी. सगळ्या संतांची काशी म्हणून जनाबाईचं महत्व जे सांगितलं संत कबीरांनी. कबीरा कबीरा क्या करे ज्या भीमा के तीर, एक जनी की भक्ती में बह गए लाख कबीर. म्हणजे जनाबाईच्या भक्तीत लाख कबीर वाहून गेलेत, अशा तऱ्हेचं जनाबाईचं मोठेपण कबीरांनी मान्य केलं. जनाबाईच्या माहेराबद्दल या ठिकाणी माहिती दिलेली आहे.
काही त्यांच्या लग्न झालं की नाही ही माहिती नाही आहे, पण अशी बरीच माहिती त्यांनी दिलेली आहे. तर हे पुस्तक आपण मुळातून वाचावं एवढंच या ठिकाणी सुचवतो आणि थांबतो. धन्यवाद. आणि ज्यांनी हे पुस्तक लिहिलं नितीन सावंत यांचे अभिनंदन करतो. रामकृष्ण हरी.